आणि माझ्या टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांना टेस्टला भेटेल. ओके, बिलकुलही उशीर न करता हे लेक्चर सर्वांनी व्यवस्थित पाहून घ्या. त्यातल्या काही इतर पर्यायांचं पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. मस्तपैकी लेक्चर पाहून घ्या. आणि आज परत पुन्हा एकदा तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर शेवटचा व्हिडिओ येईल, तो म्हणजे पेपरला जाता जाता OMR sheet असेल, OMR sheet कशी वापरायचे, पेपर कसा सोडवायचा, सोबत काय न्यायचं काय नाही न्यायचं, सगळी माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्या आधीचा हा व्हिडिओ पाहून घ्या आणि मग त्याच्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. व बाकीचे काही पेपर असतील ते पण पेपर तुम्हाला राहिलेले एक आता हा कोर्टाचा पेपर ऑनलाईन पण भेटेल, PDF पण भेटेल. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर अजून पण बरेच पेपर पेंडिंगला आहेत. एक चालू घडामोडीचा पण पेपर देतोय. उद्या आपला शेवटचा दिवस आहे. आलं लक्षामध्ये. चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत उद्या. आणि आता तत्पूर्वी हा व्हिडिओ सर्वांनी व्यवस्थित पाहून घ्या. ओके, ठीक आहे. चला तर मग करूया आपण आपल्या लेक्चरला. नमस्कार. चला बघा, काल आपण भाग 6 पाहिला होता आणि आज आपण भाग 7 पाहतोय. आणि याच्यामध्ये कालचे जे काही 25 क्वेश्चन बाकी होते ते क्वेश्चन आपण आज या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. आणि एकदम फास्टमध्ये घेतोय, पेपरला जाता जाता आहे, त्याच्यामुळे आपलं फायदा आहे. मुंबई उच्च न्यायालयात लक्षामध्ये, मुंबई उच्च न्यायालयात ई न्यायालय केव्हापासून सुरू झाले होते? मित्रांनो लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे ई न्यायालय सुरू झालं होतं हे ई न्यायालय सर्वप्रथम झालं होतं मित्रांनो 15 ऑगस्ट 2013 साली. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 2013 साली सर्वात प्रथम मुंबई उच्च न्यायालयामध्ये ई न्यायालय सुरू झालं होतं. आणि मुंबई उच्च न्यायालयात ई न्यायालय सुरू होतं, मुंबई उच्च न्यायालय हे दुसरं होतं, कारण का सर्वात प्रथम हैदराबाद उच्च न्यायालयामध्ये ई न्यायालय सुरू झालं होतं. लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढच्या क्वेश्चन जातो आपण मित्रांनो. पुढचा क्वेश्चन होता, भारतात सर्वप्रथम ई न्यायालय कोणत्या न्यायालयात सुरू झालं? आत्ताच सांगितलं मी, हैदराबाद न्यायालयामध्ये सुरू झालं होतं. पुढचा क्वेश्चन फार महत्वाचा आहे. जेव्हा राष्ट्रपती, एक मिनिट हा, जेव्हा राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती हे दोन्ही पदे सोबत रिक्त होतात तेव्हा राष्ट्रपती पदाचा कार्यकाल कोण पाहते? कार्यकाल नाही तर कार्यभाग कोण पाहते हे सांगायचं होतं मला. तर लक्षात ठेवा, राष्ट्रपतीचा कार्यकाल मित्रांनो कार्यभाग मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पाहत असतात. आणि आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये, स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये असं फक्त एकदा झालेलं आहे. 1969 साली ज्यावेळेस झाकीर हुसेन यांचं पदावर असताना निधन झालं आणि व्ही. व्ही. गिरी यांनी उपराष्ट्रपती असताना राष्ट्रपती पदाची निवडणूक लढायची म्हणून राजीनामा दिला होता आणि त्यावेळेस दोन्ही पद रिक्त झाले होते. दोन्ही पद रिक्त झाले 1969 साली. त्यावेळेस एम हिदायतुल्ला नावाच्या भारताच्या सरन्यायाधीश यांनी राष्ट्रपती पदाचा थोडा दिवस कार्यभार पाहिलेला आहे. म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात एकदाच अशी घटना घडलेली आहे. ओके, म्हणजे याचं उत्तर काय? राष्ट्र सरन्यायाधीश. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली? सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचं कलम फार छान आहे लक्षात ठेवायला. सर्वोच्च न्यायालयाचं कलम आहे मित्रांनो 124 आणि उच्च न्यायालयाचं कलम आहे 214. फक्त त्या अंकांची आदलाबदल करायची आहे. आणि लक्षामध्ये 124 कलमांतर्गत सर्वोच्च न्यायालयाची काय झाली बाळा या ठिकाणी स्थापना झाली. Option number 2 is correct. Okay, पुढच्या क्वेश्चन जातो मित्रांनो आपण. पुढचा क्वेश्चन, सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण न्यायाधीशांची संख्या किती असते? सरन्यायाधीश सोडता इतर न्यायाधीशांची संख्या विचारलेली आहे. म्हणजेच आता आपल्याला एकत्रित द्यायची, कारण का मी +1 +1 +2 दिलेले, त्याच्यामुळे 33 + 1. आता सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये 33 + 1 म्हणजे टोटल न्यायाधीश किती आहेत मित्रांनो? सरन्यायाधीश धरून 34 सरन्यायाधीश टोटल आता भारताच्या इतिहास न्यायालयामध्ये आहे.
त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन होता, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना शपथ कोण देतात? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे असतात मित्रांनो, साहजिक आहे त्यांना राष्ट्रपती शपथ देतात. आणि राष्ट्रपतींना शपथ कोण देतात? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश देतात. आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना शपथ कोण देतात? राष्ट्रपती त्यांना शपथ देतात. आलं लक्षामध्ये? ही PDF तुम्हाला भेटून जाईल टेलिग्रामला, ही PDF भेटेल. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती जाऊन जॉईन करा. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांना कोण शपथ देतात? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतात त्यांना आपले संबंधित राज्याचे राज्यपाल हे उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश असतात यांना काय करतात? शपथ देत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत अभिलेख न्यायालय म्हणून ओळखले जाते? तर लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय जे आहे, सर्वोच्च न्यायालय हे मित्रांनो कोणत्या कलमांतर्गत ओळखले जाते असं विचारलं तर कलम 129 अंतर्गत हे अभिलेख न्यायालय असं. अभिलेख म्हणजे रेकॉर्ड, सर्व रेकॉर्ड त्यांच्याकडे असतात. आपण काल उच्च न्यायालयाचं पण पाहिलं, उच्च न्यायालय 215 अंतर्गत ओळखलं जातं अभिलेख न्यायालय म्हणून. तर सर्वोच्च न्यायालय हे 129 अंतर्गत त्या ठिकाणी काय केलं जातं? ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन असा होता मित्रांनो की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? आता काही पुस्तकांमध्ये याचं उत्तर मित्रांनो थोडंसं वेगळं दिलेलं आहे, लक्षात ठेवा. काही पुस्तकांमध्ये याचं उत्तर 26 जानेवारी 1950 आहे, तर काही पुस्तकांमध्ये 28 जानेवारी. मात्र या ठिकाणी पर्याय एकच आहे, 28 जानेवारी 1950, म्हणून त्याचं उत्तर काय असणार? हॅलो, 28 जानेवारी 1950. ओके, पुढच्या क्वेश्चनकडे आपण जातो मित्रांनो. आता पुढचा क्वेश्चन मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश खालीलपैकी कोणाला शपथ देतात? तर मुंबई उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात हे मित्रांनो संबंधित राज्याच्या राज्यपालांना शपथ देतात आणि राज्यपाल कोणाला देतात? राज्यपाल त्यांना शपथ देतात. अशा पद्धतीने ते चालतं. ओके, त्यानंतर मित्रांनो पुढच्या क्वेश्चनकडे आपण जातोय. पुढचा क्वेश्चन होता, कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्रात दुय्यम न्यायालय स्थापन करण्यात आले आहेत? आणि लक्षामध्ये कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्रात, एकच मिनिट, अरे काय कॉल करू राहिले सगळे येण्यासारखे. कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्रात दुय्यम न्यायालय ठिकाणी मित्रांनो स्थापन केलेले? दुय्यम न्यायालय म्हणजेच मित्रांनो दुसरं तिसरं काय नाही तर डिस्ट्रिक्ट कोर्ट. दुय्यम न्यायालय म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट. ते कोणतं कलम आहे मित्रांनो? कलम 233 अंतर्गत डिस्ट्रिक्ट कोर्टाची स्थापना झालेली आहे. जे जिल्हा न्यायालयात आहे आपले सगळे, ते सगळे कशा अंतर्गत येतात? कलम 233. पुढचा क्वेश्चन होता, जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा नियुक्ती कोण करतात? तर जिल्हा न्यायाधीश, लक्षात ठेवा, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांचे जे न्यायाधीश असतात यांच्या न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात, दोन्ही पण, हायकोर्ट पण आणि सुप्रीम कोर्ट पण. परंतु डिस्ट्रिक्ट कोर्ट जे असतात तर डिस्ट्रिक्ट कोर्टच्या न्यायालयांची जी नेमणूक हे कोण करतात मित्रांनो? नियुक्ती कोण करतात? राज्यपाल करतात. आलं लक्षामध्ये? कोण करतात? राज्यपाल. चला मित्रांनो पुढच्या क्वेश्चन जातो आपण. फेब्रुवारी 2024 अखेर महाराष्ट्रात किती जिल्हा व सत्र न्यायालय कार्यरत? आता याचं उत्तर तात्यांच्या ठोकळ्यामध्ये 40 दिलेले, ऍक्च्युअली जिल्हे 36 आहेत, तर 40 कसे, परंतु त्याच्यामध्ये काय मित्रांनो सिटी सिव्हिल असन, काही दिवाणी असन, काही कुटुंब, सगळे काउंट केलेले. मात्र सध्या जर विचार केला तर डिस्ट्रिक्ट, फक्त डिस्ट्रिक्ट जर असतील तर 29 आहे. लक्षामध्ये एकूण फक्त डिस्ट्रिक्ट कोर्ट असतील तर, मग बाकीचे जर धरून ते 40-42 पर्यंत जातात. आता सिटी सिव्हिल असन, शहर दिवाणी असन, असे धरून ते बरेच लांब जातात, पण फक्त डिस्ट्रिक्ट किती? 29 आहेत. लक्षामध्ये. त्यानंतर सर्वप्रथम कुटुंब न्यायालयाची स्थापना कोणत्या देशात करण्यात आली? मित्रांनो जी सर्वप्रथम कुटुंब न्यायालयाची स्थापना मला वाटतं 1911 रोजी करण्यात आली होती आणि ही स्थापना अमेरिकामध्ये करण्यात आली होती. लक्षात ठेवा, कुटुंब न्यायालयाची जी स्थापना झाली होती ही कोणत्या देशात करण्यात आली होती? अमेरिका या देशामध्ये करण्यात आली होती. पुढच्या क्वेश्चनकडे आपण जातो मित्रांनो. आता पुढचा क्वेश्चन पहा, पुढचा क्वेश्चन आहे, भारतात कुटुंब न्यायालय केव्हापासून स्थापन करण्यात आलं? लक्षामध्ये भारतामध्ये कुटुंब न्यायालय केव्हापासून स्थापन करण्यात आलं असं त्यांचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, भारतामध्ये जे कुटुंब न्यायालय अंमलात आलं किंवा स्थापन करण्यात आलं होतं, हे आलं होतं मित्रांनो 1984. लक्षात ठेवा. तर 14 सप्टेंबर 1984 ला भारतामध्ये कुटुंब न्यायालय कायदा अंमलबजावणी सुरू झाली. कधी? 14 सप्टेंबर 1984 ला भारतामध्ये कुटुंब न्यायालय सुरुवात झाली. कधी? 14 सप्टेंबर 1984. त्यानंतर महाराष्ट्रात पहिले कुटुंब न्यायालय कोणत्या वर्षी? लक्षात ठेवा, जगामध्ये पहिलं कुटुंब न्यायालय, एक मिनिट पंखा लावतो. हा, जगामध्ये पहिलं कुटुंब न्यायालय कुठे स्थापन झालं? अमेरिकेमध्ये 1911 ला. भारतामध्ये पहिलं कुटुंब न्यायालय कधी स्थापन झालं? 1984 ला भारतामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये जे पहिलं कुटुंब न्यायालय स्थापन झालं ते कधी झालं मित्रांनो? महाराष्ट्रामध्ये 1988 ला झालं. आणि ते पण लक्षात ठेवा 1988 ला झालं, ऑप्शन नंबर 3. आणि ते पहिलं महाराष्ट्रातलं कुटुंब न्यायालय कुठे स्थापन झालं? पुणे या ठिकाणी स्थापन झालं. कुठे झालं? पुणे या ठिकाणी. चला पुढच्या क्वेश्चन कडे जातो मित्रांनो, क्वेश्चन नंबर 42. महाराष्ट्रात पहिले कुटुंब न्यायालय कोणत्या ठिकाणी? पुणे, आत्ताच सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्रात किती शहरात लघुवाद न्यायालय कार्यरत आहे? लघुवाद न्यायालय कार्यरत आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. लघुवाद न्यायालय जर विचार केला तर महाराष्ट्रात I think मला वाटतं मुंबई, पुणे आणि नागपूर. म्हणजे उत्तर काय मित्रांनो, करेक्ट उत्तर काय? 3 उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि नागपूरमध्ये लघुवाद न्यायालय कार्यरत आहे. आता हे लघुवाद न्यायालयांचं काम काय असतं तर या न्यायालयामध्ये लघुमूल्यांचे दिवाणी दावे सुनावणीस येतात. लक्षात ठेवा, जे लघुमूल्य असतात आणि त्यांचेच फक्त दिवाणी दावे सुनावणीस येतात. येथे कौटुंबिक किंवा असे बाकीचे कोणतेही काही येत नाही. आणि लक्षामध्ये, ठीक आहे. चला पुढच्या क्वेश्चन जातो आपण. क्वेश्चन नंबर 44, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना आपल्या पदाची शपथ कोण देतात? आत्ताच मी सांगितलं राष्ट्रपती, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर नुकताच कोल्हापूर सर्किट बेंचला मान्यता मिळाली असून सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ झालेत? कोल्हापूर हे सर्किट बेंच टोटल आता जरी 3-4 झाले असले तरी ते सर्किट बेंच लक्षात ठेवा. लक्षामध्ये म्हणजे आता आपल्याला पूर्वी पुणे, सॉरी नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि कोल्हापूर, आता किती झाले? 4 खंडपीठ झालेत. त्यानंतर पुढे नुकताच घोषित केलेले कोल्हापूर खंडपीठ हे किती जिल्ह्यांचं काम पाहणार आहे? हे तर फार महत्वाचा क्वेश्चन मित्रांनो. नुकतंच जे घोषित केलेलं कोल्हापूर खंडपीठ हे किती जिल्ह्यांचं काम पाहणार आहे? अतिशय महत्वाचा क्वेश्चन हा, किती जिल्ह्यांचं काम पाहणार आहे मित्रांनो? लक्षात ठेवा, ते तब्बल किती जिल्ह्यांचं काम पाहणार आहे? 6. हा फार महत्वाचा क्वेश्चन हा, नुकतंच झालेलं, त्याच्यामुळे हा क्वेश्चन येण्याची शक्यता आहे का? ते किती जिल्ह्यांचे? 6 जिल्हे. मग त्याच्यामध्ये कोणते 6 जिल्हे असणार आहेत? कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आणि सोलापूर. ह्या 6 जिल्ह्यांचं काम ते पाहणार आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, पुढच्या क्वेश्चन जातोय. सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आपल्या सर्वांना माहित असणं गरजेचं आहे, आलोक आराधे.
हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सध्याचे. कोण? आलोक आराधे हे करंटचे सध्याचे कोण आहेत? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली होती? तर पहिले मुंबई उच्च न्यायाधीश होते सर मॅथ्यू रिचर्ड सॉस. आता मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधीची? मग लक्षात ठेवा, ते काय असणार आहे? नाव ब्रिटिश असणार आहे. लक्षामध्ये सर मॅथ्यू रिचर्ड सॉस हे पहिले होते. त्याच्यानंतरचा पुढचा क्वेश्चन होता मित्रांनो, बॉम्बे उच्च न्यायालयाअंतर्गत पणजी खंडपीठाची स्थापना केव्हा करण्यात आली? आता पणजी खंडपीठाची स्थापना केव्हा करण्यात आली हा प्रश्न मित्रांनो. पणजी खंडपीठाची स्थापना आणि ती दोन्ही पण 1982 ला काय झाल्या त्या करण्यात आल्या होत्या, 1982. त्याच्यानंतर शिवकाळात अष्टप्रधान मंडळ होतं, तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेस पण न्यायाधीश सरन्यायाधीश म्हणजे स्वराज्याचे न्यायाधीश कोण होते किंवा स्वराज्याचे सरन्यायाधीश कोण होते असं म्हटलं तरी हरकत नाही. तर ते होते मित्रांनो निराजी पंत रावजी, हे स्वराज्याचे पहिले सरन्यायाधीश होते, लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं 50 क्वेश्चन आपल्या या ठिकाणी झालेले आहेत. सर्वांना पेपरसाठी शुभेच्छा देतो आणि अजून राहिलेले ही PDF तुम्हाला मी आता ग्रुपवरती पण देतोय, लगेच ग्रुपला येऊन जाईल, टेस्टच्या पण ग्रुपला येईल, टेलिग्रामच्या पण ग्रुपला ही PDF पण टाकतो. 50 प्रश्नांची वाचून घ्या, लेक्चर पण पाहून घ्या व्यवस्थित. आणि सर्वांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आज संध्याकाळी पेपरला जाता जाता OMR sheet काय आहे, कशा पद्धतीने गेलं पाहिजे, कसे प्रश्न सोडवले पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या संध्याकाळच्या लेक्चरमध्ये सांगेल. ओके, सर्व विद्यार्थ्यांना पेपरसाठी शुभेच्छा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी थांबतो. जय हिंद, जय भारत.